नमस्कार मंडळी, सर्वात पहिले सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे आणि ती आपल्या घरामध्ये जागृत अवस्थेत आहे हे कसं ओळखायचं हे वेगवेगळ्या लक्षणांद्वारे आपल्याला समजत असतं. तर ती लक्षणे कोणती? या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये जर तुमच्यासोबत पण जर अशा काही घटना घडत असतील तर समजून जा की तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न आहे. तर अशी ती कोणती लक्षणे आहेत किंवा त्या घटना अशा कोणत्या आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ पाहत असताना आपापल्या कुलदेवीचं नाव हे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. चला तर लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण सर्वात आधी हे जाणून घेऊयात की कुलदेवी म्हणजे काय, की जी आपल्या कुळाचं रक्षण करते आणि आपल्या घराच्या प्रगतीमध्ये तिचा आशीर्वाद आहे. बाहेरची कोणतीही नकारात्मक शक्ती तिच्या परवानगीशिवाय आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही किंवा करू शकत नाही. तर या देवीला आपण कुलदेवी असं म्हणतो. पिढ्यानपिढ्या म्हणजे आपल्या पूर्वजांपासून kuldevi chi seva आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये घडत आलेली आहे. प्रत्येकाची कुलदेवी ही वेगवेगळी असते. जसं की तुमच्यापैकी काही जणांची कुलदेवी ही तुळजापूरची तुळजाभवानी आई असेल, कुणाची मोहटा देवी असेल, तर कुणाची रेणुका देवी असेल, कुणाची कोल्हापूरची देवी महालक्ष्मी असेल, तर कुणाची कालिका माता देखील असेल. तर बघा, आपापल्या घराण्यानुसार कुळाची कुलदेवी ही बदलत असते. ज्याप्रमाणे एखादी आई आपल्या मुलाचा सांभाळ करते त्याचप्रमाणे त्या त्या कुळाची कुलदेवी ही त्या कुळाचा किंवा त्या घराण्याचा सांभाळ करत असते. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची कठीण तपश्चर्या किंवा कठीण सेवा करावी लागत नाही, कारण कुलदेवी ही स्वतःच स्वयंसिद्ध स्वरूप आहे. पिढ्यानपिढ्या आपल्या कुळातून किंवा कुळातील व्यक्तींकडून तिची सेवा घडत आलेली असते. जर एखाद्या घरची कुलदेवी नाराज असेल तर त्या घरामध्ये वादविवाद होतात, घरामध्ये भांडणे होतात, घरामध्ये अजिबात शांततापूर्ण वातावरण राहत नाही, संतान सुख प्राप्त होण्यामध्ये अडचणी येतात, तसेच वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या त्या घरामध्ये निर्माण होत असतात. अगदी साध्या सेवेने सुद्धा कुलदेवी प्रसन्न होत असते. त्यामुळे जेव्हा कुलदेवीचा वार असतो तेव्हा तिची आवर्जून सेवा करायला पाहिजे. तिची साधी पूजा करायला, तिला नैवेद्य दाखवायला, तिच्यासमोर दिवा लावायला अजिबात विसरू नका. देवीच्या पुढे भाजी भाकरीचा नैवेद्य अगदी प्रेमाने मनापासून श्रद्धेने देवीला नैवेद्य दाखवा आणि अजिबात मातेचा विसर पडू न देता तिचं नामस्मरण करा. तर बघा, जशी आपल्या घरामध्ये वडीलधारी माणसे असतात, आपले आजोबा असतील, आपले पणजोबा होऊन गेलेले असतील, तर बघा अशी वृद्ध माणसं, वडीलधारी माणसं असतात, ज्येष्ठ व्यक्ती तर आपल्या घरामध्ये असतात ना, तर त्याचप्रमाणे आपल्या कुळाचा सांभाळ करायला आपली कुळदेवी असते. वर्षातून एकदा का होईना आपण आपल्या कुळदेवीला गेलं पाहिजे. कुळदेवीच्या ठिकाणी आपल्या घरातील ज्येष्ठ व्यक्तींनी घरातील लहान मुलाबाळांसोबत गेलं पाहिजे, ज्यामुळे कुळदेवीचा आशीर्वाद कायम त्या घराण्यावर राहतो. त्याचबरोबर कोणताही कठीण प्रसंग जर आपल्यावर येणार असेल, एखादी आकस्मिक अशी समस्या आपल्यावर येणार असेल तर त्यापासून कुळदेवी आपलं रक्षण करते. त्यासाठीच आपण आपल्या देवघरामध्ये मंगल कलश भरून ठेवायचा असतो. कुळदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची कठीण तपश्चर्या किंवा कठीण व्रत करण्याची गरज नाही. मात्र वर्षभरामध्ये जी काही मंगल कार्य आपण आपल्या घरामध्ये करतो किंवा आपल्या घरी जेव्हा बाळ जन्माला येतं, आपण नवीन कामाची सुरुवात करतो, त्या त्या वेळेला मात्र आपण आपल्या कुळदेवीला ध्यानात ठेवलं पाहिजे, तिचं स्मरण केलं पाहिजे. नवीन गोष्टीची सुरुवात करण्यापूर्वी आपण तिचा आशीर्वाद घेतला पाहिजे. एवढं जरी केलं तरी पुरेसं आहे. आता ती काही खास लक्षणं किंवा ती काही खास संकेत पाहूया की ज्यावरून तुम्हाला कळेल की तुमची कुळदेवी तुमच्यावर प्रसन्न आहे, जी तुमच्या घरामध्ये जागृत अवस्थेमध्ये आहे, ती तुमच्या घरामध्ये निवास करते. तर त्यापैकी सगळ्यात पहिलं लक्षण आहे की ज्या घरातील कुळदेवी त्या घराण्यावर, त्या कुटुंबावर प्रसन्न असते, त्या घरातील कोणत्याच कामांना कोणत्याही प्रकारची बाधा येत नाही. म्हणून अशा घरातील व्यक्तींनी जे काही काम हाती घेतलं आहे ते काम पूर्णत्वास जातं, ते काम कधीही थांबत नाही, त्या कामांना सफलता येते. त्यांना ज्या काही कामामध्ये अडचणी येत असतील, म्हणजे कितीही साधं सोपं काम असेल किंवा कोणतीही गोष्ट करायला घेतली की त्यामध्ये अडचणी निर्माण होत असतील, तर तुम्ही समजून जा की तुमची कुळदेवी तुमच्यावर नाराज आहे किंवा काहीतरी तुमच्या कुळदेवीचं तुमच्याकडून चुकत आहे. त्यामुळे काय करायचं की वर्षातून एकदा का होईना आपल्या कुटुंबाबरोबर आपल्या कुळदेवीच्या ठिकाणी जाऊन यायचं. म्हणजे आपल्या कुळदेवीचं मूळ ठिकाण जे आहे तिथे तुम्हाला जायचं आहे. तिथे दर्शन तुम्ही करून आलात की देवीची ओटी भरली, किंवा नवरात्रीच्या वेळी घरातील एका सदस्याने के होईना नवरात्रीचे नऊ दिवसांचे उपवास केले तरीसुद्धा भरपूर आहे. म्हणजेच वर्षात जे काही कुळदेवीचं येतं तर कुळदेवीचे काही उपवास असतील, कुळदेवीचे काही कार्य असतील, जसं की नवरात्रीमध्ये आपल्याला कुळदेवीची सेवा करावी लागते. चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा आपण कुळदेवीची सेवा करतो. शुक्रवार असतो आपल्या कुळदेवीचा वार, तर ज्या दिवशी आहे की त्या दिवशी का होईना आपल्या कुळदेवीची सेवा त्या दिवशी घडली पाहिजे, तरीसुद्धा आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. आपल्या कोणत्याही कामामध्ये कसलीही बाधा येणार नाही. कुळदेवी आपल्यावर प्रसन्न राहते. आपण इतकी जरी सेवा केली ना तरीसुद्धा कुळदेवीचा कायम आपल्यावर आशीर्वाद राहतो. कुळदेवी आपल्यावर प्रसन्न असल्याचे दुसरं लक्षण आहे, त्या घरातील सदस्य एकमेकांचा आदर करतात, मिळून मिसळून राहतात, प्रत्येक गोष्टीमध्ये एकमेकांचा विचार करतात. म्हणजे त्या घरामध्ये गृहकलह, भांडण होत नाही. त्या घरातील स्त्रिया पुरुषांचा सन्मान आदर करतात. त्या घरातील पुरुषसुद्धा स्त्रियांना मानाने वागवतात, त्यांना अजिबात तुच्छ लेखत नाही. त्या घरातील मुलं आज्ञाधारक असतात. त्याचबरोबर घरातील करती व्यक्ती असते ना, तर ती घरातील सगळ्यांचा विचार योग्य निर्णय घेत असते. त्यामुळे सुद्धा घरामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येत नाही. आणि हेच ते लक्षण आहे की त्या घरामध्ये कुलदेवी प्रसन्न असल्यामुळेही काम अगदी सहजपणे घडून येतात. त्यानंतरचं तिसरं लक्षण आहे की ज्यावरून आपल्याला समजून जायचं आहे की कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे. बघा, जर अगदी प्रसन्न वाटत असेल, सगळं घर अगदी सुगंधित केल्याप्रमाणे जरा की काही आपण अत्तर वगैरे आपल्या घरामध्ये मारलं आहे, अशा पद्धतीने जर आपल्याला आपल्या घरामध्ये आल्यावर प्रसन्न वाटत असेल तर समजून जायचं आहे की कुळदेवीचा आशीर्वाद आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर आहे. कारण बऱ्याच वेळा काय होतं की बघा, जसं काही जणांना असं वाटतं की आपण घरीच जाऊ नये, कारण घरी गेल्यावर काय असणार आहे, काय होणार आहे हे कदाचित माहीत असतं की घरातील वातावरण अजिबात चांगलं नाही, घरामध्ये सतत खटके उडत असतात, भांडणे होतात किंवा आपण जे काही म्हणतो ना की घरामध्ये आपल्याला शांतता लाभली पाहिजे, तर बघा कुळदेवीचं आपल्याकडून काहीतरी चुकत आहे. आपण समजून घ्यायचं आहे. पण ज्यांना आपल्या घरी जायची सतत ओढ लागलेली असते, घरी गेल्यावर जो आनंद मिळतो तो कशातच नसतो असं ज्यांना वाटतं, म्हणजे थोडक्यात काय, त्यांना त्या घरामध्ये अगदी प्रसन्न वाटतं. घरातील व्यक्ती एकमेकांशी एकदम चांगले राहतात, मिळून मिसळून राहतात. तर साहजिकच कोणत्याही व्यक्तीला घरी पटकन जावं, घरी कधी जातोय असं होणं साहजिकच आहे.
तर हे सुद्धा तेच लक्षण आहे की त्या घरामध्ये किंवा त्या घरातील कुलदेवी प्रसन्न आहे आणि कुलदेवीचा आशीर्वाद त्या घरातील व्यक्तींवर आहे. यानंतरचं चौथं लक्षण म्हणजे संतती प्राप्तीसाठी कोणत्याही प्रकारच्या अडचणी ज्या घरामध्ये येत नाही, म्हणजे ज्या घरामध्ये मुलगा व्हावा, मुलगी व्हावी असं थोडक्यात काय बाळाचं आगमन त्या घरामध्ये व्हावं त्यासाठी कोणत्याही प्रकारचे नवस सायास करण्याची गरज पडत नाही. तर अशा घरामध्ये सुद्धा कुळदेवीचा वास आहे आणि कुलदेवी त्या घराण्यावर प्रसन्न आहे असं आपल्याला समजून घ्यायचं आहे. कारण बघा, कधी कधी काय होतं की काही जणांच्या घरी मूलबाळ होण्यासाठी किंवा दिवस जाण्यासाठी नवस सायास करावं लागतात. शारीरिकसुद्धा कोणताही प्रॉब्लेम नसतो, कोणतीही अडचण नसते, तरी पण एखाद्या जोडप्याला लवकर अपत्यप्राप्ती होत नाही. तर हे सुद्धा कुलदेवी नाराज असल्याचे एक लक्षण आहे. तर अगदी ज्या घरामध्ये नवस सायास न करता अगदी सहजपणे संतती सुख मिळते किंवा वंशाची वृद्धी होते, म्हणजेच वंश वाढला की काय होतं की साहजिकच kuldevi chi seva घडत जाणार आहे. वंश जर फुटला म्हणजेच मुलगा असो किंवा मुलगी, पण काही का होईना पण अपत्यच जर त्या जोडप्याला झालं नाही तर साहजिकच kuldevi chi seva त्या घराण्याकडून पुढे जाऊन घडणार नाही. तर ज्यांच्या ज्यांच्या घरी अगदी सहजपणे अशी वंशवृद्धी होत असते तर त्यांच्यावर सुद्धा कुळदेवीचा आशीर्वाद आहे असं आपल्याला समजून घ्यायचं आहे. आता त्यानंतर बघा, त्यानंतरचं पाचवं लक्षण आहे की बाहेरची कोणतीही वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. ज्या घरामध्ये कुळदेवीचा खरा वास असतो तर त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची प्रबळ जरी वाईट शक्ती असली तरी ती प्रवेश करू शकत नाही. कारण कुलदेवी असो किंवा कुलदैवत तर त्या देवतांचा वास आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर असतो. त्यामुळे कितीही प्रबळ शक्ती असली, कुणी कितीही आपल्या घरावर करणीबाधा किंवा वाईट नजर टाकण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा कुळदेवीच्या आशीर्वादामुळे, कुळदेवीच्या शक्तीमुळे ती वाईट शक्ती किंवा ती बाधा आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. त्यानंतर सगळ्यात शेवटचं आणि सहावं लक्षण असं आहे की जर बघा आपला कुलदेवी आपल्यावर नाराज असेल किंवा कुळदेवीचं आपल्याकडून काही चुकत असेल किंवा कुळदेवीला आपल्याकडून काही कार्य करून घ्यायचं असेल तर कुलदेवी आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नात जाऊन तिची जी काही इच्छा आहे किंवा आपल्याकडून काही चुकत असेल, नाराज असेल तर ती अवश्य त्याचे संकेत देत असते. स्वप्नात येऊन ती सांगते. आणि आपण सुद्धा आपल्या घरातील वडीलधाऱ्या माणसांना, आपले आजी आजोबा किंवा आई वडिलांपैकी एखाद्याला नक्कीच सांगताना ऐकलं असेल की देवी माझ्या स्वप्नात आली होती आणि देवीने हे करायला सांगितलं किंवा दर्शनाला ये असं सांगितलं. तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या जे काही आपल्यासोबत घटना घडत असतात किंवा वेगवेगळ्या प्रकारचे संकेत देवी त्या घरातील व्यक्तींच्या स्वप्नात जाऊन देत असते, तर हा एक सुद्धा संकेत असतो की देवी आपल्यावर प्रसन्न आहे किंवा आपल्याकडून काहीतरी देवीचं चुकत असेल तर त्याचे संकेतसुद्धा कुळदेवी नक्कीच देत असते. कारण बघा, कुळदेवी ही एक रक्षात्मक शक्ती आहे. त्या त्या कुळाचं रक्षण करण्यासाठी प्रत्येक कुळाची कुळदेवी ही वेगवेगळी असते. तर सगळ्यात सोपा आणि महत्त्वाचा नियम असा आहे की कुलदैवतांच्या किंवा कुळदेवीच्या बाबतीत जर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळावं असं आपल्याला वाटत असेल तर आपल्या कोणत्याही कामामध्ये बाधा येऊ नये, तसेच आपल्या घराण्याला कुणाची नजर लागू नये, आपल्याला संतती सुख प्राप्त व्हावं, म्हणजे ज्या ज्या गोष्टीमध्ये आपल्याला सुखाची इच्छा आहे किंवा ज्या ज्या गोष्टी आपल्याला मिळावं अशी आपली इच्छा असते, तर त्यासाठी फक्त एकच काम करायचं, कुळदेवीचं किंवा कुलदैवताचं कोणतंही काम आपल्याला चुकवायला चुकवायचं नाही. किंवा बघा, ज्या गोष्टी आपण नवीन सुरू करतो किंवा नवीन काही कार्य आरंभ आपल्या घरी होणार असतो, तर बघा त्याचबरोबर आपल्याला घरी कोणतेही शुभ कार्य असेल म्हणजेच बघा कोणतंही महत्त्वाचं काम करताना कुळदेवीचा आशीर्वाद घ्यायला विसरू नका. तुमच्या घरामध्ये जे पण तुम्ही कार्य कराल, तुमच्या घरामध्ये लग्न असू द्या, तर बघा त्यावेळी पहिली पत्रिका तुमच्या कुलदेवीसमोर किंवा कुलदैवतासमोर नेऊन ठेवा आणि तिचा आशीर्वाद घ्या आणि मगच कार्याला लागा. तुमचं कुठलंही काम असू द्या, शैक्षणिक असू द्या, व्यावसायिक असू द्या, त्या किंवा शेतीसाठी असू द्या, गाडी घ्या, घराचे काही काम असू द्या, मूळ सुरुवात, मूळ तुमची ताकद जी आहे ती कुलदेवीपासून आहे. तिचं स्मरण करायला विसरू नका. तिच्यासमोर नारळ फोडायला किंवा तिची ओटी भरायला विसरू नका. यापैकी तुम्ही कोणतंही एक केलं तरीसुद्धा कुलदेवी तुमच्यावर कधीच नाराज होणार नाही. ती तुमच्या घरामध्ये स्थायी स्वरूपात वास करेल. अगदी जागृत अवस्थेत ती तुमच्या घरामध्ये राहील आणि पर्यायाने तुमच्या घरावर कोणत्याही प्रकारचं संकट कधीच येणार नाही. जर चुकून एखादं संकट आपल्या घरावर येणार असेल, घरातील एखाद्या व्यक्तींवर येणार असेल, तर त्या संकटातून कुलदेवी आपल्याला नक्कीच वाचवेल किंवा त्या संकटातून बाहेर कसं पडायचं याचा मार्ग तरी नक्कीच दाखवेल.
तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. भेटूया आपण एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.